सुपुत्र, या साताऱ्याचा वाघ, लोकांचा नाथ, लोकांचा एकनाथ, शेतकरी सुपुत्र, हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांच्या विचाराचे पाईक, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या विचारावरती चाललेले, अर्थातच आम्हा शिवसैनिकांसाठी प्रेरणा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय एकनाथजी संभाजीराव शिंदे साहेब. तुम्हा सर्व नाथांचा नाथ, एकदा हात वर, जोरदार टाळी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री.
बंद.
DJ wait DJ.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
जय.
भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बोल बजरंग, बोल बजरंग. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. कुठले अंडे आहे? अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशन या अंकुश बाबा कदम, जिसमें है दम उसका नाम है अंकुश कदम. आणि सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो.
आज के बाद
पाऊस जोरात आहे, पावसाचा वर्षाव होतोय, पण जल्लोष काय कमी होत नाही, जोश काय कमी होत नाही. आणि गोविंदामध्ये आलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि माझ्या लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो की झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी.
प्रचंड जल्लोष जोश आहे. बघा, 3 वर्षापूर्वीचं आठवण काढा. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर गोविंदा सुरू होता का? गणपती होता का? नवरात्री, दसरा, दिवाळी. मुख्यमंत्री झाल्या झाल्या गोविंदाला परवानगी देऊन टाकली. गणपती आले मोठे मोठे, दसरा दिवाळी आली, सगळीकडे आनंद आनंद झाला, झाला ना. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून, आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे, सण उत्सव साजरे करणं म्हणजे आपली संस्कृती परंपरा वाढवणं, जोपासणं. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि हा उत्सव असाच वाढवत जा. अंकुश कदम यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम.
आपण सन्मान घेऊयात. मी सन्माननीय.